कोयना धरणातून मोठा विसर्ग सुरू. कोयना नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ. धरणाचे दरवाजे 3.5 फुटाने उचलले. मुसळधार पावसामुळे धरणात 103 TMC पाणीसाठा, धरण 98% भरले. गेली 4 दिवस कोयना पाणलोट क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस सुरू असून यामुळे कोयना धरणात मोठ्या प्रमाणावर पाण्याची आवक होत आहे. मुसळधार पावसामुळे कोयना धरणामध्ये सध्या 103.40 TMC पाणीसाठा झाला असून धरण 98.24% भरले आहे. धरणात पाण्याची मोठी आवक सुरू असल्याने धरणाची पातळी नियंत्रित करण्यासाठी सकाळी 6 वाजता धरणाचे 6 वक्र दरवाजे 3.5 फुटाने उचलून सांडव्यावरून 30,950 क्युसेक विसर्ग सुरू करण्यात आला आहे. याचबरोबर पायथा विद्युतगृहातून 2100 क्युसेक विसर्ग सुरू असल्याने कोयना नदीपात्रात एकूण 33,050 क्युसेक विसर्ग सुरू करण्यात आला आहे. यामुळे कोयना नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. दरम्यान कोयना नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याचा इशारा कोयना धरण व्यवस्थापनाच्या वतीने देण्यात आला आहे. SPoriginative Sunil Parit, Karad.